नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन तलाव या ठिकाणी आहोत. नुकतेच तळेगाव दाभाडे नगर परिषद मार्फत या ठिकाणी जागतिक वसुंधरा दिनानिमित्त स्वच्छता मोहीम करण्यात आलेली आहे. त्यातील जे कर्मचारी आत्ता आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याकडे थोडक्यात प्रतिक्रिया घेऊया. अ, मॅडम नमस्कार, आपली ओळख सांगावी.
नमस्कार, माझे नाव संध्या चव्हाण. मी तळेगाव नगर परिषदमध्ये काम करते.
बर.
आज माझी वसुंधरा पर्यावरण दिनानिमित्त आज आम्ही पन्नास एक कर्मचारी इकडे तलावाच्या इथे स्वच्छता सर स्वच्छता करता आलेलो होतो.
बर.
पण इथे आल्यावर असं बघितलं की इथे इतके प्लास्टिक, इतके कचरा प- बॉटल ठेवलेल्या होत्या. तर आमच्या जवळजवळ इथे दहा बारा बॅगा क भरण्यात आलेल्या आहेत.
बर.
तर मग जनतेला आम्हाला हेच सांगायचं आहे की तुम्ही ना आपले घर जसे स्वच्छ ठेवता तसे इतरही ज- आपल्या पर्यावरणाची जागा स्वच्छ ठेवा. आपले प्लास्टिक, पाण्याच्या बॉटल ह्या आहे ना आपल्या क कापडी पिशवीत ठेवा. त्यामुळे ना प्लास्टिकचा वापर कमी होईल आणि ना इथे तिथे कचरा न फेकता आपल्याला जी क कचरा डब्बा दिलेला आहे त्याच्यात टाका.
स्कूटीच्या डिकीमध्ये एक पत्र होती. स्कूटीच्या डिकीत एक पत्र दिलं घेऊन येऊ का?
आपल्याला क कोविडच्या काळामध्ये अ, न- पर्यावरणाचं महत्त्व कळालं असेल, कारण प्रत्येकाला किती त्रास होत होता, प
कसं आहे?
त्यावेळेस ऑक्सिजनसुद्धा मिळत नव्हतं.
ऑक्सिजनसुद्धा मिळत नव्हतं. तर त्यावेळेस आपल्या पर्यावरणाचं महत्त्व कळालं. मग तो काळ गेला की आपण तो दिवस विसरायचा नसतो. तर आपण आम्हाला सहकार्य करावे. आपला कचरा आपण व्यवस्थित अ, आपल्या एका बॅगेत न ब भरून व्यवस्थित एका जागी ठेवावा किंवा आपल्या घरासारखंच हे पर्यावरण पण स्वच्छ ठेवावे. त्याचा उपयोग आपल्या सर्वांना होईल व आपले स्वास्थ्य पण व्यवस्थित राहील. तर प्रत्येक जनतेला आमचं आव्हान आहे की आपण आप आम्हाला सहकार्य करावे, नगर परिषदेला सहकार्य करून आपला परिसर, आपलं गाव स्वच्छ ठेवावे, हीच नम्र विनंती.
धन्यवाद मॅडम.
हा, बोल ना. अरे, आज म्हणणार होतो. नाही दिलं. हो, हा, उद्या जर साहेबांनी कॉलच केला नाही मॅडमला. कोणी आपण पण दिलंय ना नगरपालिका. हा, गा- कामगारांनी जर काम बंद केलं तर आम्हाला त्याच्यात काही आन्सर नाही. मग तिकडे चाललं तर ती बॅग घेऊन या.
आता मी हात धुवायला चालले ना.
नाही नाही नाही, घेऊन या, घेऊन या. मग आता आपण काय करणार?